मिरजेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सुशोभीकरणाचे काम गेली कित्येक महिने रखडले आहे. या सुशोभीकरणासाठी पन्नास लाखाचा निधी मंजूर असून याबाबत वर्क ऑर्डर काढून काम सुरू केले, मात्र संबंधित कंत्राटदार हे काम पूर्ण करण्यास दिरंगाई करत आहे. सुशोभीकरणाचे काम करण्यास दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीने देण्यात आला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस मिरज येथील प्रभाग सातमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर झाला. सदर कामाची वर्क ऑर्डर अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजी निघाली. सदर कामाचे कंत्राट कंत्राटदार बी बी गुंजाटे यांना मिळाले. गुंजाटे यांनी नंतर सरफराज कच्ची यांना सब कॉन्ट्रॅक्ट दिलं. सदरचे काम कंत्राटदारांनी सहा महिन्याच्या आत पूर्ण करण्याचे होते, मात्र एक वर्ष होऊन गेले तरीसुद्धा इथल्या सुशोभीकरणाचं काम जाणून बुजून रखडून ठेवण्यात आलं आहे. शिवाय पन्नास लाख रुपयाच्या दर्जाचे काम या ठिकाणी होताना दिसत नाही. त्यामुळे आंबेडकरी जनतेमध्ये रोष निर्माण झाला आहे. सुशोभीकरण करण्यास दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीने देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग, महापालिका, मिरज शहर आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्यास देण्यात आलं आहे. Republican Party of India Ashok Kamble गटाचे नेते Abhijit Atole sir, Bhaskar Jagtap, doctor Ravikumar Gavi, Avinash Jakate sir, Prabhakar Naik, Nitesh Waghmare, Pramod Vaydande, Deepak Shinde, Ram Kamble, Shabbir Chivelkar, Sanjay Kamble आणि सागर दरबारे यांनी या आंदोलनाचा इशारा दिला आहे.
Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीने महापालिका आयुक्त यांना काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभ करण्यासाठी होत असलेल्या कामाच्याबद्दल जी दिरंगाई आहे त्या दिरंगाईच्याबद्दल निवेदन दिलेलं होतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता सॉरी म सुशोभ करण्यासाठी जे काही पन्नास लाख रुपये निधी महापालिकेने वर्ग केलेला आहे, तर त्याचे कंट्रॅक्टर जे आहेत ते बी बी गुंजाटे हे कंट्रॅक्टर आहेत. तर त्यांनी जाणून बुजून या कामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि या पन्नास लाखाचा जो निधी आहे तो त्यांनी कोणकोणत्या बाबीसाठी खर्च करणार आहे त्याची यादी आम्हाला दिली गेली पाहिजे. आणि हे जे काम आहे पुतळा शुभ सुशोभीकरणाचं तर ते दर्जेदार व्हायला पाहिजे आणि हे जाणून बुजून काम रगडले गेलेलं आहे. महापालिकेला विचारलं तर ते पी डब्ल्यूकडेच नाव सांगतात आणि पी डब्ल्यूला विचारलं तर ते कंत्राटदाराचं नाव घेतात. तर या बाबी बाबासाहेबांच्या विचाराचे जे अनुयायी आहेत त्यांच्या लो त्या लोकांच्या मनामध्ये असंतोषाची लाट पसरली गेलेली आहे आणि ह्या हा जो तीव्र जो भाग आहे तो रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत. तेव्हा ताबडतोब या सुशोभीकरणाचा जो भाग आहे तो ताबडतोब कंत्राटदारांनी पूर्ण करावा, अन्यथा त्यांची जी काही बिलं आहेत ती बिलं अडवून ठेवावीत आणि अशा या कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं. आणि हे जर नाही घडलं तर Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत. येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये आम्ही हे, हे आंदोलनाला सुरुवात आम्ही करणार आहोत. याची दक्षता संबंधितांनी घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.